दोन्ही खटके पडले गडीचे. काय आहे? मजाक करू नको. गडी दे आई. आपलं खटका दे, खटका दे, खटका दे गडीचा. खटका पडला. बघा मित्रांनो, खटका पडला माझ्या गडीचा. आता बटन कसं दाबू? हं? दबणार चला, जाऊ दे खटका. आता लाकडानं दाबावं लागते. लागला. बघा मित्रांनो, गहू किती सुंदर झाला छान. आता भिजवायला लसण आला छान. लसणाला भिजवावं लागते. कोथिंबीर, आपलं ते काय आहे ते कांदा, कांद्याचं लोप आहे ते भिजवायला लागते. आपलं काय गहू भिजवावं लागते. आता मग पप्पा येतात भिजवाय संध्याकाळी. आपलं गहू, लसण, कोथिंबीर आणि ते कांद्याचं लोप असं. टपकल टपकल.
मीच केलंय सगळं.
हो, करतोस तू, मला माहित आहे. बघा मित्रांनो, झाडावर चल आता. आता मी म्हणालो म्हणून जायना चल. आता जाते हो. मला का <laughs> क्या चालू है ना आदमी. वा रे वा बेटे.
चल की.
मला या जमना, मी पळतो. चल, साप राहतात, राहतात की त्या झाडावर साप राहतात. त्या तिथेच झाडावर जाते. वाहण्याला आलं तर मग?
मर्द किसी से नहीं डरता.
वाहण्याला आलं तर मग?
ये ना.
आलं तर?
येतच नाही वाहण्याला कुठं नाही तर आलं तरी भीत नाही आम्ही. वाहण्याला भीत नाही.
कस कर?
ती उलट आपल्याला भीते वाहनेर.
आपल्याला भीते काय? तुला भीत नाही, ते मोठ्या माणसाला भीते फक्त.
मग दोघं होऊन आपण दोघं मोठे होता की दोघं असते.
कसं? आता बघ, मी छोटा, तू छोटा.
आता मी पण, मी 16 वर्षाचा, तू 12 वर्षाचा. 16 आणि 12 किती होतं?
आता वाहण्याला आलं.
मोठे माणूस झाले की.
ते वाहण्याला आलं काय समजलं? ते शाळा शिकणार वाहने ते बोल वाहण्याला आला सांगायला बेलीच करून. बघा मित्रांनो, त्या नालेलाच्या झाडावर नालेला किती खायच भेटत नाही.
ना कोणाला.
नालेला लई लागले, आम्हाला खाय भेटणार, लोक खातात, काय करा. आम्हाला आंब्याचं झाड खाय भेटलं नाही, ते वाहनेला सकत टोल आला, ते आंबे लागतात आता. चल बघा हलबल लई नाही ना, तुला लाव दे ऐक.
इकडे.
हा? खाली. एकदम काका.
<laughs> <laughs> जाय की.
पडलो पडलो पडलो. आता आलो बघा मित्रांनो, बघा.
गेलास?
इथं आलं. अरे थांबा थांबा, एक सेकंड. बघा मित्रांनो, इथं आलो झाडावर.
आता वरी जाईन, पिकल्या पिकल्याची चांगलं 10-15 खाया.
तू ये ना.
मला याय जमणार.
यायची की.
याय ना तरी लय दुखाले हाता, लय वरखंड आले हाताला लय.
इकडं ये, हात दे.
आई घडी पकड हे. जमणार आहे तुला.
जमते दे.
तुला आधी वाक म्हणतो शानपणा वही गेला. चुकून आले की हो, जाऊ दे.
याला पकडला तरी येतोस तू.
ते तुला खातच नाही.
डलस वाली उडी बघ. हा हा हा. मोबाईल घे, मोबाईल घे कॅमेरा.
माय एवढं आता.
अय्यो माय्यो, ये आता वाली.
बापू पडलो.
ये की वाली पडला नाही. आ जाओ.
नको वरून मोबाईल पडला तर.